सांगली शहरातील अनेक प्रभागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून दूषित आणि आळी मिश्रित पाणी पुरवठा होत आहे. या दूषित पाण्यामुळे शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. महापालिका प्रशासनाकडून कृष्णा नदीत पाणी कमी झाल्याने दूषित पाणी पुरवठा होत असल्याचे कारण सांगितले जात आहे. त्यामुळे आक्रमक झालेल्या काँग्रेसने आज महापालिका मुख्यालयासमोर घंटानाद आंदोलन केले. घंटानाद करत आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांची भेट घेऊन त्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. महापालिकेची पाणी पुरवठा करणारी यंत्रणा आहे त्याची दुरुस्ती करण्यात यावी, माळ बंगल्यावरील छप्पन एम एल डी प्रकल्पातील दोष तातडीने दूर करण्यात यावे यासह अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. येत्या आठ दिवसात सांगली महापालिका क्षेत्रातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा नाही झाला तर शहरातील नागरिकांना घेऊन महापालिकेवर धडक मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली शहरातील काही भागांमध्ये दूषित पाणी, विशेषतः अळी मिश्रित पाणी आणि हिरवं पाणी आणि ज्या पाण्याला अत्यंत दुर्गंधी आहे अशा प्रकारचं पाणी हे नागरिकांना मिळू लागले आणि त्यामुळं त्या ठिकाणी अनेक लहान मुलं आजारी पडू लागलेले आहेत. अशा प्रकारचं अशुद्ध पाणी अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, विशेषतः गोरगरीब वर्ग, लहान मध्यम वर्ग ह्यांना मोठी झळ त्या ठिकाणी पोचलेली आहे. आणि त्या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी ह्या महानगरपालिकेच्या प्रशासनाला जाग यावी म्हणून या ठिकाणी घंटानाद आंदोलन केलं आणि आम्ही घंटा वाजवतच आम्ही तमाम सर्व कार्यकर्ते यांनी आयुक्तांची भेट घेतली. त्या ठिकाणी माननीय आयुक्त असतील, उपायुक्त असतील, पाणीपुरवठ्याचे अधिकारी असतील, ड्रेनेजचे असतील, या सर्वांची त्या ठिकाणी एकत्र बैठक घेऊन आम्ही चर्चा केली आणि त्यांना इशारा दिला की ज्या ज्या ठिकाणी, कारण आज संजय नगरमधल्या तिथं दूषित पाणी आहे, तिथले नगरसेवक असलेले संजय कांबळे त्या ठिकाणी आमच्याबरोबर होते, अभयनगरमधल्या परिसरातले प्रभाग क्रमांक नऊचे अल्ताफ पेंढारी असतील, गव्हर्नमेंट कॉलनीतले त्या ठिकाणी असणारे अजय देशमुख असतील, कुपवाडचे सनी धोत्रे असतील, ज्या ज्या परिसरामध्ये अशा प्रकारचं अशुद्ध पाणी आलं त्यांना आम्ही त्या नागरिकांच्या आणि त्यांच्या प्रतिनिधींना घेऊन या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी महानगरपालिकेचा केलेला आहे. कारण आरोग्याची खेळ म्हणजे सर्वसामान्य जीवनाची खेळ. आम्ही सांगलीकरांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून गेले तीन महिने आम्ही या चळवळीतनं काम करतोय आणि आज आम्ही त्यांना इशारा दिला आहे. त्या ठिकाणी आम्हाला आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे, ज्या ठिकाणी तक्रार होतं त्या ठिकाणी आम्ही दुरुस्ती करायला लावलेली, परंतु सर्वात महत्त्वाचं जोपर्यंत छप्पन एम एल डीचं जे पाणी शुद्ध पुरवठा करणारी यंत्रणा आहे ती जोपर्यंत दुरुस्त होत नाही किंवा जो जोपर्यंत बदलली जात नाही, कारण कमी दाबानं पाणी पुरवठा जो येतोय, पाण्याच्या डिस्ट्रीब्युशनची यंत्रणा जुनी आहे, कालबाह्य झाल्या अनेक ठिकाणी, ती कुचकामी ठरलेली आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला सांगण्यात आलं की आता एकदा जे काही जादा अतिरिक्त पाणी लागणार आहे वारणा उद्भव योजनातनं घ्यायचं, चांदोलीतनं घ्यायचं, याच्यावर आमचं चर्चा विनिमय सुरू आहे. एक सांगलीकर म्हणून आम्ही त्यांना स्पष्ट मागणी केली, तुम्ही पाणी चांदोलीतनं घ्या अगर वारणा उद्भवमधनं घ्या, आम्हाला शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे आणि ते तातडीनं त्यावर निर्णय घ्या आणि सांगलीकरांना या त्रासातून मुक्त करा, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यांनी आमच्याकडं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या दहा बारा दिवसामध्ये सर्व सुरळीत होईल, परंतु आम्ही त्यांना इशारा दिला आहे की दहा बारा दिवसात सुरळीत नाही झालं, पुन्हा अशुद्ध पाणी आलं, पुन्हा आळी मिश्रित पाणी आलं, तर आम्ही तमाम काँग्रेस करते नागरिकांना घेऊन महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन येऊ, असा इशारा आम्ही आयुक्तांना देतोय.